नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. खरं तर आता आपण कामशेत ह्या ठिकाणी एका कार्यालयामध्ये आहोत आणि खरं तर 8 दिवसापूर्वी बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीसाठी जे पुणे जिल्ह्याची जी कार्यकारिणी आहे ती कार्यकारिणी जाहीर केली आणि या कार्यकारिणीसाठी जवळजवळ 25 लोकांची त्यांनी या ठिकाणी निवड केलेली आहे आणि त्यातलेच मावळ तालुक्यामधून संतोष भाऊ लोखंडे यांची पुणे जिल्हा पश्चिम अध्यक्षपदी निवड झालेली आहे आणि त्यांचाच या ठिकाणी सत्कार समारंभ आहे. खरं तर हा सत्कार समारंभ जो ठेवण्यात आलेला आहे तो जे वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका युवा आघाडी असेल किंवा वंचित बहुजन आघाडी मावळ तालुका असेल यांच्या वतीने या कार्यकारिणीचा सत्कार समारंभ या ठिकाणी आयोजित केला होता आणि त्यानिमित्तानं अनेक कार्यकर्ते म्हणजे तालुक्यातले असतील, जिल्ह्यातले असतील, अनेक कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. नक्की हा सोहळा कसा झाला किंवा काय सोहळ्यामागचं यांचं नियोजन काय आहे ते आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल तुम्ही एकंदरीत हा जो कार्यक्रम तुम्ही जो घेतलेला आहे, काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन?
सर्वच महापुरुषांना त्रिवार अभिवादन करून आज याच ठिकाणी वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा पश्चिम एक गेल्या 8 दिवसापूर्वी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आणि ती कार्यकारिणी जाहीर करत असताना खऱ्या अर्थानं मावळचं सुपुत्र संतोषजी लोखंडे साहेब यांना पुणे जिल्हा पश्चिमचं जिल्हाध्यक्षपद देण्यात आलं. ते खऱ्या अर्थानं आमच्या मावळाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या माध्यमातून हा न्याय मावळला मिळालेला आहे आणि तो मावळाचा जल्लोष संपन्न करत असताना, साजरा करत असताना वंचित बहुजन युवा आघाडी असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, वंचित बहुजन आघाडीचे मावळ तालुक्याचे बुलंद तोप नितीन भाऊ ओव्हाळ यांच्या अध्यक्षतेखाली आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. खऱ्या अर्थानं गेल्या 3 दिवसामध्येच आम्ही या कार्यक्रमाची तयारी केली आणि 3 दिवसामध्ये हा भव्य दिव्य असा कार्यक्रम याच ठिकाणी आम्ही संपन्न केलेला आहे. खऱ्या अर्थानं जो तळागाळातला जो कार्यकर्ता आहे त्याला न्याय जेव्हा मिळतो तेव्हा सर्वच पक्षातील असेल, सर्व समावेशक असेल किंवा इतर समाज घटक सुद्धा असतील, हे सर्वच जण या सत्कार मूर्तीसाठी किंवा सत्कारासाठी उपस्थित राहतात. खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी एक पाऊल पुढे नक्कीच चाललेली आहे, यासाठी आज जे सर्वजण उपस्थित झालेले आहेत. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी मावळ तालुक्याचे जे अध्यक्ष आहेत नितीन ओव्हाळ ते आपल्यासोबत आहे. आपण त्यांना विचारणार आहोत, काय सांगाल तुम्ही, हा सगळा सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि नवनिर्वाचित जे अध्यक्ष आहेत ते मावळ तालुक्यामधून लाभलेले आहेत, काय कसं पाहतात?
युवा आघाडीचे युवा नेते संदीपभाऊ कदम व आमची त्यांची सर्व युवा कमिटी आणि मावळ तालुक्याची सर्व कमिटी, आम्ही सर्वांनी एक निर्णय घेतला की आपण आपल्या तालुक्यामध्ये जे नवनिर्वाचित सगळे पदाधिकारी आहेत त्यांचा एक सन्मान करायचा, कारण की जेणेकरून तो सन्मान झाल्यानंतर एक नवीन चेतना काम करायची मिळते किंवा एक नवीन ऊर्जा काम करायची मिळते आणि म्हणून आम्ही सर्वांनी हे नियोजन केलं. त्याच्यामध्ये हे मावळचे सुपुत्र संतोषभाऊ लोखंडे आणि त्याचबरोबर असणारी मावळची सर्व कमिटी होती. त्यामध्ये जवळजवळ 7 तालुके आहेत, म्हणजे मावळ, मुळशी, हवेली, भोर, वेल्हा, पुरंदर अशा सर्वच तालुक्यामधले सर्व पदाधिकारी या पुणे जिल्ह्यावर त्यांची निवड झालेली आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्याचा हा कार्यक्रम होता. ज्याप्रमाणे वंचित आघाडी निर्माण झाली. आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी सर्व 18 पकड जातीच्या लोकांना ह्या पक्षामध्ये स्थान दिलं. म्हणजे जसं आपण बघतो की स्वराज्य निर्माण करताना छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना घेतलं आणि स्वराज्य निर्माण केलं आणि त्याचीच पुनरावृत्ती आता ह्या वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असताना तोच प्रकार ह्या पुणे जिल्ह्यामध्ये झालेला आहे आणि आमचे सर्वच पदाधिकारी हे या पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतील एवढी आम्ही या ठिकाणी. हो, सर्वच यंग आहेत, सर्व सर्व जाती धर्माचे लोक आहेत आणि सर्व काम करण्यासाठी उत्सुक आहेत. ही त्यांच्यामधली सगळी ऊर्जा पाहून आम्ही सर्वजण आनंदी आहोत आणि त्या आनंदाच्या भरातच आम्ही त्यांचा हा सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवलेला आहे.
खरं तर ज्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे संतोष लोखंडे, जे वंचित बहुजन आघाडी पश्चिमचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. एकंदरीत ह्या सत्कारानिमित्त त्यांना काय वाटतंय? खरं तर तुमचं स्वागत सह्याद्री वार्तामध्ये. एकंदरीत तुमचा सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवला, जो तालुक्यातले असतील, जिल्ह्यातील लोक या ठिकाणी आले आहेत, मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत, कसं पाहता या सोहळ्याकडे तुम्ही?
खरं पाहिलं तर मावळ तालुक्याने अतिशय 2 ते 3 दिवसामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला आणि एवढ्या कमी कालावधीमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात आज युवक वर्ग असेल, तळागाळातील सर्व कार्यकर्ता असेल, बहुजन वर्ग असेल, ताकदीने या ठिकाणी आला आणि अनेक पक्षप्रवेश कोणाही न हे करता ताकदीने या ठिकाणी स्वतःहून लोक आले. युवा अध्यक्ष असतील, संदीप भाऊ कदम असतील, तालुका अध्यक्ष असतील, यांना सगळ्यांना फोन आले की आम्हाला या कार्यक्रमाच्या या ठिकाणी आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर यांना माझ्यावरती विश्वास टाकला आणि तो विश्वास टाकत असताना बाळासाहेब आंबेडकरांनी जी भूमिका आमच्यापर्यंत मांडली त्याच भूमिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व बहुजन वर्ग असेल त्या सर्व बहुजन वर्ग या जिल्ह्याच्या कार्यक्रमात समावेश करून घेऊन, जसं की शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रामध्ये आपली स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली, त्याचप्रमाणे इथल्या असताना शोषित पीडित वंचित जो वर्ग आहे या वर्गाला सत्य जाण्यासाठी जी बाळासाहेबांची भूमिका आहे त्या भूमिकेच्या अनुसरून या ठिकाणी ही कार्यकारिणी आमची झालेली आहे आणि हीच फॉर्म्युला प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरात आणि प्रत्येक नगरपालिकेत दिसेल आणि त्या माध्यमातून आगामी येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचा झेंडा या तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
नाही, मी तुम्हाला त्या प्रश्न तर विचारणारच आहे. मी अजून एक त्या निमित्ताने प्रश्न विचारणार आहे. एकंदरीत तुमची जी बॉडी आहे, सगळे लोक म्हणतात की यंग बॉडी आहे, ज्यात कार्यकारिणी आहे, एकंदरीत कामाची तुमची पद्धत कशी असणार आहे इथून पुढे? कारण की काम तुम्हाला खूप करायचं, लोकांच्या खूप अपेक्षा आहे तुमच्याकडून, कसं कामाचं नियोजन असणार तुमचं?
नक्कीच आजचं वातावरण पाहता अपेक्षा खूप आहेत हे आम्हाला समजलेलं आहे आणि म्हणूनच आम्ही आज वास्तविक पाहता या ठिकाणी सत्कार आणि त्यानंतर वंचित बहुजन जिल्ह्याची बैठक असं आमचं या ठिकाणी नियोजन होतं. परंतु सत्काराचा आणि कार्यकर्ता शुभेच्छाचा एवढा वर्षाव या ठिकाणी झाले की अन्य मान्यवरांना या ठिकाणी बोलता आलेलं नाही आणि त्याच माध्यमातून जिल्ह्याची एक ज्या पद्धतीने बैठक घ्यायला पाहिजे तशी होणार नाहीये. परंतु नक्कीच आम्ही आजच्या घडीला एक 10-15 मिनिटं चर्चा करणार आहोत आणि येणाऱ्या कालखंडामध्ये एवढ्या 10 ते 15 दिवसामध्ये संपूर्ण जिल्हा या ठिकाणी पिंजून काढून नवीन जिल्ह्याची पुनर्बांधणीच्या माध्यमातून ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी आम्ही ताकदीने करणार आहोत.
आणखी त्याचा जोडून प्रश्न असा आहे की आता काही दिवसातच स्वराज्य संस्थेच्या आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका येणार आहेत, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मावळमध्ये असेल, सगळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत. मावळ तालुका असेल किंवा पूर्ण पुणे जिल्हा असेल, या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी कशा पद्धतीने लढणार आहे, स्वबळावर लढणार आहे की कुणाशी अलायन्स करणार आहे?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो आदेश देतील त्याप्रमाणे या ठिकाणी आमची भूमिका असणार आहे. परंतु या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी नगरपंचायत असेल, जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगर पालिका असेल, त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी वंचित बहुजनाची ताकद आहे त्या त्या ठिकाणी मातबर उमेदवार देऊन त्या ठिकाणी वंचित बहुजन ताकदीने लढणार आहे. परंतु जर बाळासाहेब आंबेडकरांचा आदेश आला की तुम्ही त्या त्या स्थानिक पातळीवरती परिस्थिती पाहून आघाडी करा, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा हा आदेश या ठिकाणी आहे की भाजप सोडून तुम्ही त्या त्या ठिकाणी आघाडी करू शकता, परंतु अंतिम निर्णय अजून आलेला नाहीये. पण जोपर्यंत साहेबांचा अंतिम निर्णय त्या ठिकाणी येत नाही तोपर्यंत आघाडीचं धोरण आमचं साहेबांच्या भूमिकेवरती अवलंबून असणार आहे. परंतु आमचा सध्याचा अजेंडा हा आहे की तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी पक्षाची ताकद आहे, पक्षाची पुनर्बांधणी त्या ठिकाणी उर्वरित वेळामध्ये आम्ही करून या ठिकाणी ताकदीचे उमेदवार देऊन वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी सत्तेत जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे.
दादा, काय सांगाल तुम्ही, हा जो सगळा त्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी करण्यात आलेला आहे, यंग बॉडी आहे, काय सांगाल?
या ठिकाणी प्रथमतः मी मावळ कमिटीचे अत्यंत मनापासून आभार मानतो की मावळनी जी ऊर्जा दिलेली आहे तीच ऊर्जा घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. पक्षाची भूमिका जर म्हणून तुम्ही जर विचारणार असाल तर साहेबांचा आदेश हा आमच्यासाठी अंतिम आदेश असेल आणि साहेब ज्या पद्धतीने आदेश काढेल त्या पद्धतीचा फॉर्म्युला आम्ही जिल्ह्यापासून, तालुक्यापासून तर गावच्या पातळीपर्यंत करणार आहे. आणि हा करत असताना नवीन जी बॉडी आहे ही बॉडी आणि जिल्हा बॉडी आणि तालुका बॉडी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं किंतु परंतु किंवा कम्युनिकेशन गॅप असणार नाही आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही या इलेक्शनला सामोरे जाणार आहे. आणि
बॉडी आहे किती वर्ष?
ही आमच्या पक्षाचं धोरण असतं की 3 वर्षासाठी कार्यकारिणी लॉन्च असते आणि ती कार्यकारिणी जर पुढे चांगल्या पद्धतीने काम केलं तर तिला पुढं फॉरवर्ड केलं जातं. आणि आमच्या पक्षाची भूमिका अशी असेल की सर्वात प्रथम आम्ही जरी बौद्ध समाज 60% असला तो मागं राहून वंचितांना तिकीट देऊन वंचिताची मतं आमच्यामध्ये इन्व्हॉल्व करून आणि आमची मतं जी 15%ची मतं आहेत, मुस्लिम समाजाची जी मतं आहेत, ओबीसीची जी मतं आहेत, ही सर्वांची मतं एकत्र करून आम्ही प्रस्थापितांना धक्का दिल्याशिवाय राहणार नाही.